Happy new year.
नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळलं असेल की आम्ही आलो आहे गावाकडे. थोडंसं अचानकच आमचा प्लॅन झाला की अं, गावाकडे यायचं आहे म्हणून. तर त्याचं कारण पण आहे ॲक्च्युली, काकू आणि तात्या गेले होते काशी यात्रेला मागच्या सात आठ दिवसांपासून. तर अं, काल रात्री ते रिटर्न आलेत. तर आम्ही तसंच येताना त्यांना नाशिकवरनं पिक केलं आणि घरी आलो आहे. तर अं, चला आता त्यांना भेटूया. आणि कालचा ट्रॅव्हलिंगचा व्लॉग आहे तो काही मी खूप जास्त शूट नाही केला, पण जेवढं पण शूट केलं आहे ते मी पुढे अटॅच करेल. सो ते पण बघून घ्या की कालचा आमची जर्नी, आमचा प्रवास ट्रॅफिकमधला खूप जास्त तो कसा होता तेही तुम्हाला बघायला मिळेल. ऑलमोस्ट खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्हाला निघायला, आम्ही तीनला निघालो तरी पण आम्हाला पोहोचायला नऊ दहा वाजले होते जवळपास, कारण न्यू इयरमुळे प्रचंड गर्दी आहे रोडवर. सो बाहेर निघणं म्हणजे अं, <laughs> आपल्या पायावर धोंडा पाडून गेल्यासारख्याच गोष्टी आहे. चला तर काकूंना विचारू. तात्या सध्या नाही आहे, तात्या नाही येत ना इथे, तर तात्या नाही आहे तिथे. सो काकूंची यात्रा कशी झाली आपण विचारू. आणि त्यांनी खूप काही गोष्टी आणलेल्या आहेत, तर त्या पण मी तुम्हाला दाखवते की त्या काय काय घेऊन आल्यात. तर आता वाजले सात आणि आपण कसारा घाटामध्ये एंट्री केली आहे. सो जे आपले दोन रोड आहेत ते डिस्ट्रीब्यूट झाले, म्हणजे येणारा आणि जाणारा. तर बघा बऱ्यापैकी गर्दी आहे अजून. सर्वांसाठी आम्ही स्वीट्स पॅक करून घेतले मस्तपैकी. अं, दोन ठिकाणी आम्हाला जायचं आहे, मावशीकडे जायचं आहे आणि अं, ताईन त्यांच्या घरी जायचं आहे. तर तिथे जाण्यासाठी आम्ही स्वीट्स घेतले. चला दीपकांना गेलेत, आता मी पण पटकन गाडीत बसते. हॅलो ऋत्वी, कुठे आली तू?
चला
कुठे आली तू?
मामाकडे आली.
मामाकडे आली. अरे बापरे.
चला यो
<laughs> चलो
चलो.
आम्ही पहिले शूट करून घेतो.
आम्ही सकाळी तेच पाहत होतो.
हो का?
मडी आजीला बेटा, मडी आजी कुठे?
ए कुठे मणी आजी? मणी आजी कुठे?
इकडं इकडं.
अरे अरे काय झालं काय झालं?
पाणी दे.
काकू, कशी झाली यात्रा?
छान झाली बाई जत्रा.
छान झाली ना?
हा.
कोणता आहे? पाचशे.
हा ते.
काय
पाचशे चालतं पाचशे.
कास्याचे तांबे आहेत का?
हा.
हम्म, पाचशे पाचशे हम्म.
छान आहे ना?
या बाई तांबे आणले आपल्या पाहुण्या रावळ्याला द्यायला प्रसादा संग.
अच्छा.
घे बरं.
हा, तसाच नाही ना देव प्रसाद काहीतरी काशीला
हो, बरोबर.
लई भरपूर जड आहे ना हे.
गेलेलं हो.
हो का?
आणि असत्या आणि असत्या काही ना काही.
आणि हा एक कितीचा पडला मग?
एक पाचशे रुपयाला.
आपल्याकडे नाही मिळत का असं?
आपल्या भेटत भेटतं ना देवस्थान म्हणून.
आपल्याकडं हाय का नाही हाय, पण म्हणते बाई हाय, कोणी म्हणत.
आपण तर नाही घेत ना कास्याचे, आपण तर तांब्याचे घेतो ना.
घेत नाही, तिथेच जाऊन ते त्यांनी काढलं ते विषय.
आपण विचारला तर देतो.
हो का? आपल्याकडे लोक का पण नाही वापरत असं लग्नांमध्ये वगैरे द्यायला?
घटाला किती छान आहे घट मांडायला मग.
हा मग.
ते अगोदर जायला पाहिजे ते दुसऱ्या लग्नामध्ये आले असते ना आपल्याला.
हा.
हा, माहिती नव्हतं ना.
मागे काय असतं?
प्रसादाचं
किती सुंदर तांबे.
पाहिले का? मग म्हणून तर बाई तुझं ध्यान नाही करता म्हणून एकच घ्यायचा ना. मग मग ताई म्हणते का ग तू कशी चुकली? म्हणलं काय ना आरती उस्त्या घालील ना तोशी. मग हवा एक तांब्या वाहिली होता पाय या पिशवीत. मग काय काय एक काढला परत.
म्हणजे काय केलं?
ते देवार येतले पियाला. हे बाई अन्नपूर्णा पण
मोठी आहे अन्नपूर्णा.
बसल वाटा.
बसेल, पूर्ण भरावं लागेल फुल.
त्याच्यात तांदूळ टाकला, तांदूळ. हा.
हा, पूर्ण भरावा.
अयोध्येला राम मंदिरापाशी मोठं मंदिर बांधलंय अन्नपूर्णाचं.
हो का?
हे बी तिकडं लय मोठं मंदिर आहे ना बघ.
परशुराम आहे, वशिष्ठ.
हा, परशुराम ते सर्व सर्व लय भारी. काशीची यात्राच लय भारी झाली.
याला
माझ्या मनात होतं ना तेवढं झालंय.
हा ना.
अयोध्येला पण वशिष्ठ अयोध्या.
आणि म्हणलं जोडीना काशी करू, कवा बी एकटं जाता येतं. मी अजूनही एकदा जाऊ शकेल कोणी जर निघालं तर. पण मग आता जोडीना केली.
आता आम्हाला घेऊन जा मग काशी.
चला मग.
का हो ताई, आपण काशी करून येऊ, लवकरच करून येऊ.
चला येत्या ना बाई, अशा पुरी येत्या मग.
मग त्याला काय, त्याला विराज बांधून काही नाही.
हे पाणी कशाचं?
हा, गंगेच आहे.
गंगेचं आहे का? दे.
हम्म, हे घे, तू घे चप्पल घाल.
आणि हा धागा आहे हातात बांधायला आणि हे बेलाचं पान आहे.
हम्म.
तुला नाही घालता हे करू
सुंदर दिलं नाही का त्यांनी पॅकेट करून पूर्ण?
हम्म.
हा, पूर्ण सुंदर दिला ना.
हे बेलाचं पान.
हम्म, मस्तच.
धर पप्पाला त्यांना घाल हातात.
कशासाठी हातात घालायचे?
मग देवाचं काशीच.
<laughs>
द्या पोरांना, या रे इकडं.
हा
ते पांढरे मणी कसले आहेत ते? ते म माळजाप मध्ये असतात ते का?
तुळशी मणी आहे सफेद मध्ये.
हा, तुळशी माळ.
हा.
धरा ऋतुबाई, धर.
ऋतू, इकडे ये बाय.
बाबाला दे.
रितू काय करते?
घेतलं ना?
काय करते रितू तू? रितूला खेळण्यातनं फुरसत मिळेल तर तेव्हा ती घालेल ना, बाकीचं काही.
ताई नाही घेतले.
हे घातलं, चिकन मटन बंद.
चिकन मटन बंद.
घातले का?
ये बाई.
काढून लगेच.
ठीक आहे, जा मग.
तिकडे पाहिलं का? ताई म्हणे ते जर घातलं तर चिकन मटन बंद. ते म्हणे घे तुमचं तुमचं, मला नको.
काय आणायचं ग तुम्हाला?
आता आपल्याला जा- फिरायला घेऊन जाणार.
तुम हा मग घेईल बाई, देईल पैसे तुम्हाला.
फिरायला घेऊन जाणार.
तुम्हाला आणायला बा बांगड्या, बांगड्याशिवाय तिकडं काय नाही, साड्याशिवाय काय नाही. काय आणायचं तुम्हाला?
फिरायला घेऊन जाणार आहे आपल्याला आता.
चला तर लगेच. काही नाही अगं आणाय दोघं सुनायला. त्याने घेतल्या बाई साड्या सव्वा सव्वाशे रुपये सुनायला. तुम्हाला चालल्या असत्या सव्वाशे रुपयाच्या.
पप्पा पप्पा बाबा.
उंचीला कमी पडा त्या. मी
बाहेर घेतलं का?
हा घेतल्या ना, पाचशेला चार चार साड्या घेतल्या.
पाचशेला?
अरे बापरे.
हा पाचशेला चार चार.
मग शंभर आणायला पाहिजे एखादा शंभर रुपये.
मग काय?
दोघीला आणल्या असत्या तर चाललं असतं.
मग दोनशे रुपयाचं काय शॅम्पल आणायला?
मी फक्त कुठेतरी कार्यक्रमातच घालते, तिथं काय
काढायचं ते पडू द्यायची ग ते बी.
देवालाच.
सव्वाशे रुपयाची साडी घालणार नाही.
मला कळत तुझ्यापेक्षा
हा मग पाय बर या फ्री घाल.
शॅम्पल सांगू राहिले, नाही घेत नाही घेत ते दोनशे रुपये कुठे गेले असते?
आणि इकडे हात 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 हात
मला वाटलं पाचशे हजार आणलं होते का?
नाही नाही, सव्वा सव्वाशे रुपयाला देवाच्या पूजेला चालल्या असत्या, महादेवाच्या कशाला अशा दर्शनाला बरं, हरताळकाला घालायच्या डवळ्या सफेद म्हणल्यावर.
हात हा मला जायचं खुलून मला करायचंय करायचंय.
हा कलर घेतलाय का तू?
शॅम्पल म्हणून आणले असते.
मला ब्लू कलर घेतलं, ब्लू कलर. चला.
दरे दादू दे इकडे हिरव्या पिशी आणतं, ती हिरवी पिशी आहे.
रिद्वी, कोण आलं?
दिली का ग?
कोण आलंय? कोण आलं आपल्याकडे?
माव आजी आजोबा.
हा, अजून?
माव आजोबा.
अजून? अजून?
आजू.
आतू. आणि कोण आलं होतं अजून? मामा आले होते ना?
मम्मा.
आले होते?
आई आई संध्याकाळी दोन आई संध्याकाळी दोन दादा आले होते.
आले होते. एकदा आता घरी गेला का आता परत?
हम्म.
हो, अच्छा. मग तुला जायचं का आता आजीसोबत? जायचं का?
हम्म, जायचंय.
जा मग आता. उठ, बॅग भर तुझी, पॅकिंग कर, चल उठ ना.
यायचं तुला माझ्या बरोबर का ग? माझ्याबरोबर यायचं तुला?
सारखं दिस दिसत मग सारखं दिसत आखी तर मग ते खाली हा खाली हे हा तिच्यावरच ते मग ट्रॅक्टरला लागायचे ना.
हां हां आणि ते जर नसते बांधले तर खाली डोंगर इथं मोकळे असते, तिथपर्यंत असते. हां, मग आता ट्रॅक्टर जातो होता मोकळा टाकत.
असं. हा बा आता मोकळा टाकला जातो पावडर मारायला.
हां, बरोबर. आणि अजून पावडर मारायचं काम चालूच आहे ना त्याला?
मग जावस दिवस तर
मग तसं तसं काय त्याला ते बरोबर आहे.
फक्त आठ दिवस पावडर कमी पडत द्यायच्या टायम.
तर आता सगळेच आले तसं तसं बघायला गेलं तर काकू आणि तात्यांना भेटायला. मम्मी मम्मी पप्पा आले, मोना आली आहे, म्हणता येईल ते पण आले. जिजू आले होते, ते गेले नेमकं. अं, जिजू आले तेव्हा शूट करायला जमलं नाही, कारण आम्ही ब्रेकफास्ट वगैरे बनवत होतो, भजे वगैरे, मस्त कार्यक्रम होता, तर त्याच्यामुळे आम्हाला जमलं नाही, म्हणजे माझ्या लक्षातच नाही राहिलं तेव्हा शूट करायचं. तर आता आम्ही गेलो होतो मस्तपैकी बागात, अं, बाग वगैरे बघून आलो आहे.
आली आली. झोपायचं का?
आणि बघू आता आजचा काय काय प्लॅन आहे.
ओ सायकल आलं, सायकल सायकल.
आज थर्टी फर्स्ट पण आहे, बघू काहीतरी प्लॅन करू.
बसायचं का सायकलवर?
आता मम्मी ते पण थोड्या वेळात निघतीलच, <clears throat> मग बघू. ताई आज आहे, सो तुम्हाला आजचा पूर्ण ब्लॉग जो असेल याच्यानंतरचा तो ताईंसोबत छान छान काही काही बघायला मिळेल, आपण काय मस्ती करतोय ते. आणि आता बागात गेलो होतो तर अं, बाग दाखवायचा आहे. नो, मागच्या दिव दिवाळीच्या ब्लॉगमध्ये मी दाखवला, त्याच्यानंतर आत्ता काय प्रोग्रेस आहे ते पण दाखवायचं आहे, पण ते नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आजच्या व्लॉगमध्ये मी शेतात काय आहे काय ते काही दाखवत नाही. उद्याच्या व्लॉगमध्ये मी सगळं इन डिटेल दाखवेल की आमच्या शेतात सध्या काय पीक का चालू आहेत वगैरे. तर चला आता पुढे कॉन कंटिन्यू व्लॉग बघत राहा.
नाही येते ना, तू थांबणार नाही ते. इथे जाऊ आपण, पळपडला जाऊया.
आजीने कुठे बसायचं? जागा नाही ना आजीला बसायला.
बाई एवढे बसले बाई.
मी कुठे बसू? तू पुढं पुढं बस.
आणि माऊ कुठे बसेल?
माऊ कुठे बसणार?
माऊ मागे आपली गाडी आहे कधी मागे जागा आहे बसायला.
बाई काय करावं गाईला?
माग जागाच नाही तिथे.
ए, तुला ड्रेस घेत घालायला इकडून.
पॅकिंग
पॅकिंग पॅकिंग कर ना, पॅकिंग पॅकिंग.
दोन कर बर का साडी.
हे खाली कर. बाय
बाय सगळ्यांना, बाय कर.
जाऊ मग आपलं.
बाय
बाय बाय
बाबांना बाय कर ना, बाबांना.
बाय बाय.
जवळ नको जाऊ गाडीचे गाडी.
चला जा.
लांबून करा बाय बाय.
चलू का?
आम्ही चाललो.
लांब सरकले.
चला चला, बाय.
जा, फोन करा मला. रिद्वी गाडीत बसून गेली, म्हणे मला मामाच्या घरी जायचं बघा. आता इथपर्यंत पोहोचली ती, काय माहिती आता उतरते का नाही की रडते आता खूप जास्त. वाटलं नव्हतं पोरांना सोडून निघेल म्हणून. खुशाल गेली ना ती, बघू राहिली आपल्याकडे. हा अवघड आहे. काय रडायला लागली? तर येस, थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करायला आम्ही बघा कुठे आलोय. कुठे आलोय पोरांनो? काय खायचं आता?
काय रे?
पाणीपुरी.
पाणीपुरी. येस. तर झालं असं की मम्मी ते गेले, असं मी तुम्हाला दाखवलं की मम्मी ते घरी पोहोचले पण आहेत. आता ते पाच वाजता निघाले होते, सात वाजता आहेत नऊ, तर सात वाजता त्यांचा फोन आला होता की ते घरी पोहोचलेले आहेत असं. त्याच्यानंतर आम्ही स्वयंपाक केला, जेवण केलं आणि नंतर प्लॅन केला की थर्टी फर्स्ट कसा सेलिब्रेट करायचा आहे. मग म्हटलं जेवण झालेलं आहे ऑलरेडी, मग आता केक वगैरे किंवा बाकीचं काही करण्यापेक्षा चला बाहेर जाऊ आणि मस्त चाट खाऊ, म्हणजे कसं आमचं थोडंसं अकरा वाजेपर्यंत टाइमपासही होऊन जाईल. सो आम्ही एकदम टाइमपास करत एन्जॉय करत पाणीपुरी एन्जॉय करणार आहे खूप जास्त. बघूया यावेळेस थोडंसं वेगळ्या पद्धतीने थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करतोय आणि पहिल्यांदा आम्ही न्यू इयरला गावाकडे आलेलो आहे. सो चलो let's enjoy, तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा. शेअरिंग नाही का? एकटं एकटंच खाता बघा, आमच्याकडे कोणाकडेच काही नाही बघा. नन ननंद आमच्यावर जुलूम करते.
ए घ्यायचं कोण आहे?
<laughs>
नाही मला द्यायचंच होतं. एवढा लाज लागला काय काही गरज.
त्यांनी खाऊ नाही लागत आहे तुम्हाला, टेस्ट करून बघताय त्यांना घ्यायची आहे ना मग कशी लागते म्हणून. भामटे ते कशी आहे? मस्त, एक नंबर, गुड गुड. हे बघा मस्तपैकी गरम गरम पाणीपुरी येते आम्हाला. मस्त मस्त थंडी पडली आहे.
मग कशी आहे पाणीपुरी? मस्त.
छान आहे.
खाऊन बघू आपण.
तू घे ना, तुझ्या हातात घे ना.
धर तू.
अरे
खाय खाय ना.
मी एक खाऊ का?
आहे ना. असं काय?
कृष्णा.
हम्म.
मस्त आहे का?
तर डायपर मीठ छान आहे.
छान आहे का मग?
छान.
ओके.
काय चालू आहे?
एकदम थंडीमध्ये पाणीपुरी. हा.
तुला काय खायचं?
मेरे पास उनका नंबर है, मेरे पास वो थोड़ा गाँव में रहते हैं.
तर आमचं मस्तपैकी चाट खाऊन झालंय. सगळ्यांनी रगडा पॅटीस, भेलपुरी, शेवपुरी आणि पाणीपुरी अशा सगळ्या गोष्टींचा मस्तपैकी आनंद घेतलाय. आणि तुम्ही बघत असाल की आमचे मेंबर्स कमी आहे, म्हणजे फक्त ताई दिसताय, अं, रिदू आहे, रिदूचे बाबा आणि तीनच मुलं आहेत आणि त- नंदताई आहेत. तर अं, काय झालं, अं, ता काकू आणि तात्या जरा अं, थकून आलेत, सो ते घरीच आहेत, ते आलेले नाही आहेत.
फोटो काढून घे तुझे.
यश अं, सकाळी स्कूल असल्यामुळे ते पण त्यांच्या पप्पांसोबत घरी गेले, सो यश पण अवेलेबल नाही आहे आज आमच्यासोबत. आणि काका गेले त्यांच्या सासूरवाडीला मस्तपैकी पार्टी करायला, सो आम्हीच रिमेनिंग होतो, सो आम्ही इकडे आलो. चला तर आमचं न्यू इयर सेलिब्रेशन जे आहे, थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन हे इथेच संपत आहे. आणि तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत शेअर करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आमच्या फॅमिलीकडनं happy new year, bye Bye.
Happy New Year, bye.